नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगानं अ, अकरा नंबर वार्डमधनं संजीवनी सतीश बारंगुळे हे आमच्या रणरागिणी आम्ही मैदानात उतरलेलं आहेत. तरी आज त्याचा नारळ व प्रचाराचा नारळ फुटलेला आहे. तर सर्व देवांचे आम्ही दर्शन घेऊन आज आमचे जिल्हाध्यक्ष अ, सातलिंग षटकार साहेब खास बार्शीला उद्घाटन आले होते, पण वेळ असल्यामुळे त्यांनी म्हणजे करून घ्या, शेवटची बाईट देतो म्हणले आम्ही. तसेच आमचे अ, वरिष्ठ उपाध्यक्ष जुगलबापू तिवारी आणि आमचे तालुका अध्यक्ष अ, सतीश पाचकोडे आणि आमचे ज्येष्ठ नेते बाप्पा सुतार, तसेच माझे अ, बाकीचे प्रभागातले जनसेवक आणि आमचे सर्व कार्यकर्ते व मंडळी, आज इथं आम्ही अकरा नंबर वार्डचा अ, प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. तरी सर्व जनतेला एक आवाहन करतो की सर्वसामान्यातली एक अपंग स्त्री आज तुमच्यासाठी, जनतेसाठी काहीतरी एक जनसेवक म्हणून उभारलेले आहे. तरी अकरा नंबर वार्डमधनं तिला प्रचंड मताने विजय करा असं मी आज जनतेला आवाहन करतो.